इकडे ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट झाला बाबा. आई शपथ. बंद कर, बंद कर, बंद. चेंबूरचा महागणपती, चेंबूरच्या राजाचा.
हा मराठी सिनेमा आहे, कुर्ला टू वेंगुर्ला. 19 सप्टेंबरला ऑल ओव्हर महाराष्ट्र सिनेमागृहात रिलीज होणार.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एका आपल्या नवीन व्लॉगवर. तर आज आपण चाललेलो आहे विसर्जन सोहळा बघायला. माझे दोन मित्र तर गेलेले आहेत आणि आता आम्ही दोघं पाटणा चाललेलो आहे. तर रात्रीचे वाजलेत 12. मी जस्ट वाजवून आलो आणि इकडे आलो. काय खाल्लं पण नाही. रस्त्यात बघूया काय भेटते खायला आणि त्यांच्यासाठी वडापाव पण घ्यायचे. तर भेटू आपण रस्त्यात जाता जाता. आणि तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. व्लॉगला तुम्ही सबस्क्राईब करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्लॉगला लाईक करायला विसरू नका आणि शेअर पण करा फटाफट. चला भेटू मग. आम्ही दोघं निघालेलो आहेत.
अरे रुमाल घे, चल काय नाही.
काय रुमाल विसरला.
रुमाल घे.
तर कसं वाटतंय पिल्लू?
एक ना.
चला बघूया बाप्पाचे किती दर्शन होत आहेत, काय कसं काय. दोघे जण गेलेत, लाईव्ह मचवत आहेत, लाईव्ह चालू आहे त्यांची. आता तर काय बोलू शकत नाही, व्लॉग आपला पडेल. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. चला भेटू मग आता रस्त्यात. जरा सिनेमॅटिक एन्जॉय करा. जर आता मध्ये खूप गणपती दिसलेत, तुम्ही बघितले असणार व्हिडिओ मध्ये. आता पुढे कंटिन्यू राहा. इकडे ऍक्सिडेंट झाला, इकडे ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट झाला बाबा, आई शपथ. नंतर नंतर ठक्कर बाप्पाचा राजा विसर्जनासाठी मार्गस्थ. सुंदर अशी मूर्ती. चेंबूरचा महागणपती तुम्ही मागच्या व्लॉग मध्ये बघितला असाल. तर बघा विसर्जनासाठी मार्गस्थ आणि त्यांचे कार्यकर्ते. आतमध्ये आलोय. आम्हाला गुगल मॅपने जरा रॉंग दाखवला, पण आम्ही आता बघूया गणपती दिसलेले आहेत आम्हाला वरलीचे.
वा, खतरनाक आहे रे, इकडे पण लाईन आणि इकडे ट्रॅफिक जाम लागले. आम्हाला गुगल मॅपने जरा चुकवलं म्हणून, पण आम्ही करू ऍडजस्ट. चला आता काय, फक्त 17 मिनिटावर आपले मित्र आहेत. 17 मिनिटं, जास्त नाही, होईल ऍडजस्ट. चला तर मग हळूहळू चालू. मुंबई पोलिसांचा राजा, वा भाई, मुंबई पोलिसांचा राजा बघितलं. पूर्ण एक लाईन गणपती बाप्पांनी विसर्जनाने पूर्ण भरलेली आहे. बाबा बघूया कसं काय. आई शपथ अटकलो. ए
मंडळांचा इथे आगमन झालेलं आहे.
महाराजा फुल नाथ
गेल्या अनेक वर्ष
भाई, आम्ही वरलीतनं आलो, पण आम्हाला वरलीतले म्हणजे नवीन काहीतरी, म्हणजे आम्ही तर चेंबूर आणि इकडचे गणपती बघितलेले, बरेचसा महाराजा वगैरे आपल्याला बघायला भेटलेले, पण वरलीतले आणि इकडचे गणपती आपल्याला नाही बघायला भेटले. तर बघा काय लाईटिंग केले. आरती चालू आहे बाप्पाची मस्तपैकी आणि एकदम कडक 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 होती. आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहेत. आम्हाला लोकेशन तर दाखवते, आता बघूया किती लांब आहे. गणपती बाप्पा तर दिसलेले आहे आम्हाला. चला, ते तुम्हाला आवाज येतच असेल, काय माहित माझा मोबाईल एवढा कॅच करतो की नाही, पण गणपती बाप्पा तर आले, खूप दिसत आहेत लाईनीमध्येच, तुम्हाला दिसेलच. पूर्ण काय माहोल आहे इकडचा ना, ते काय म्हणजे तुम्ही इकडे आल्याशिवाय समजणार नाही. भाई खूप खूप डेंजर माहोल आहे. मी पण पहिल्यांदाच आलो विसर्जनाला. एकदा गेलतो माझ्या मोठ्या भावाबरोबर, काकाच्या पोराबरोबर. तो सकाळी 4 वाजता गेलतो लालबागच्या राजाच्या दर्शनाला. लाईनीत आहेत, किती लाईनीत आहेत तिथं, 1 2 इकडे 2 3 4, भाई पुढे गेले तर 3 इकडे, भाई खूप आहेत खूप. ह्याची हाईट बघा, ह्याची हाईट बघा बाबा, फुल खतरनाक रे. माहोलच वेगळा आहे, माहोलच वेगळा. आणि फायनली आम्ही आलेलो आहेत. आणि हे कुठे आहेत काय माहित नाही. भाई मित्रांना लागलेली भूक म्हणून त्यांच्यासाठी समोसे घेतोय. ते I think तिकडे आहेत, ते I think तिकडे आहेत. बाबा काय क्राऊड आहे. रात्रीचे वाजलेत 1 आणि क्राऊड बघा. हा हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. अविस्मरणीय, अविस्मरणीय. भाई काटा आला रे अंगावर.
कुठे आहेत ते लोक?
भेटलेले आहेत, फायनली भेटलेले आहेत, फायनली भेटलेले आहेत.
माऊली बरोबर.
गाडी लावली आम्ही, गाडी लावली. हा बघा मुंबईचा संकल्प.
गाडीला लावायचं लागत नाही. अरे इथून सरळ असं
किती चार्जिंग आहे?
24.
हा.
24%. नक्की बघा, 19 सप्टेंबर.
याची मागाशी आपण शूट घेतली तेव्हा आपल्याला एवढं क्लिअर नाही दिसलं, पण आता बघा.
आपला हा मराठी सिनेमा आहे कुर्ला टू वेंगुर्ला. 19 सप्टेंबरला ऑल ओव्हर महाराष्ट्र सिनेमागृहात रिलीज होणार आहे. तर तुम्ही सर्व प्रेक्षक रसिकांनी आपल्या मराठी सिनेमाला हजेरी लावून मराठी सिनेमा उच्च दर्जाचा आहे हे दाखवून द्यायचा आहे. नाती आणि नाती जोडणारा हा सिनेमा आहे. म्हणजे आजकाल गावाकडची मुलं मुली हे शहराकडे वळत आणि मुली शहराकडे वळण्याच्या कारणाने गावची जी मुलं आहेत ती बिन लग्नाची राहत, त्यांचं लग्न होत नाही. तर हा जो विषय आहे तो असंच या कुर्ला टू वेंगुर्ला मध्ये तुमच्या डिरेक्टरने मांडलेला आहे. तर तो नक्की पहा 19 सप्टेंबर.
हा, मी तेच बोलतोय.
झाले तरी कम से कम 30 माझ्या नाही होते का बघ. बघ कसं तू, बघ कसं.
तो भाई इथं आल्यापासून आहे ना 15-20 गणपती बघून झाले असतील. एकाच जागेवर उभा आहे बघा. आता पण चालूच आहेत गणपती बाप्पा, कंटिन्यू कंटिन्यू चालूच आहे. म्हणजे इकडून तिकडून सगळ्यांचे गणपती इकडेच येतात. मस्त जागा भेटली. पूर्ण ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला पण पूर्ण मुंबईचे गणपती दिसतील एक साथ. आता आलो नाही तेव्हा 10 मिनिटात 10-15 गणपती बघून झालेत. कमेंट करा किती गणपती झालेत, कमेंट करा.
तुला बोलू का, ही अशी स्टिक वर जाईल त्याकडे. माझी स्टोरी टाकली मी
गणी कसला आला इथं?
मी त्याला करून स्टोरी टाकली आणि लिंक टाकली. नाही, स्टोरी स्टोरी यार, पब्लिकनी बघण्यासाठी.
स्टॉप केली काय?
आडवी झालेली मध्ये
मध्येच उभी केली त्या भाषेने.
नक्की बघा, नक्की बघा.
तुम्ही ही मूर्ती बघितली असणार आपल्या व्लॉग मध्ये, ही पहिलेच टाकलेली. पहिल्या व्लॉग मध्ये जेव्हा आगमन सोहळा होता तेव्हा
आम्ही गेलेलो मंडळाला आमंत्रण द्यायला.
या मंडळाला
गिरगावच्या बहुतेक दिल्या मंडळाला 10.
ज्या क्षणाची आतुरता होती तो क्षण म्हणजे आपल्या चेंबूरचा राजा म्हणजेच किंग. भाई
आला चेंबूरचा राजा.
आला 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 आला.
थोडा फोटो काढू दे ना.
चेंबूरचा आहे हा? चेंबूरचा.
चेंबूरचा कुठे बसतो?
कॅम्प मध्ये. हो, चेंबूरच्या राजाचा, चेंबूरच्या राजाची, चेंबूरच्या राजाची. भाई डोळ्यांवर फिदा आहे रे, डोळ्यांवर फिदा आहे बाप्पा. आई आणि लेकीचं नातं बघा आणि सोबत बाप्पा आपली शान. तर तुम्ही आता व्हिडिओच्या ह्याच्या पहिलाच बघितला असणार की चेंबूरचा राजा आपला म्हणजे आपल्या चेंबूरचा राजा गेलेला आहे आणि आता चेंबूरचा बाप्पा तुम्हाला दिसत असेल तिकडे क्यूट आहे, क्यूट कडक. त्याची पण व्हिडिओ तुम्ही बघितला असणार, इथं दिसत नाही लाईट जास्त असल्यामुळे. भाई साहब, म्हणजे चेंबूरचे हळूहळू गणपती यायला लागलेले आहेत.
चल ये फाटल ना.
रिप्ला भरायची.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
तुझ्या आला वाचला.
नाही दुसऱ्या.
नाही, छत्री गेली गेली, सोड, गेली गेली, सोड. आला आला आला, बघा बघा. कमीत कमी आहे ना 50च्या वर, 50च्या वर गणपती बाप्पा बघितले असेल, 50च्या वर.
आता आम्ही डान्स बघायला चाललोय.
डान्स बघायला आणि कॉपीराईट पडण्याची शक्यता म्हणून फास्ट करणार.
निघाली राजाची जागो गणेश नदी पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची.
बसली माझा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया! मोरया!
पुढच्या वर्षी
लवकर या!
कोणच्याकडे असेल तर द्या.
19 सप्टेंबर. Thank you.
Ganpati बघून झालेले आहेत आणि आता बघूया कोणते गणपती येतात आणि नाही तर निघायची गोळी खाऊ आपण.
सगळे वैतागले ते बघा बघा, सगळे तोंड बघा यांची सगळ्यांची कसे वैतागलेत.
कारण की गणपती बघून झालेले आहेत आणि आता बघूया कोणते गणपती येतात आणि नाही तर निघायची गोळी खाऊ आपण.
पब्लिक तिथून यायला लागले. आता आला एक बाप्पा आलाय, बाप्पा आलाय, तुम्हाला दिसेल, लांबनं दिसला असेल, पण जवळला पण काढू आपण शूट. सगळे वैतागले ते बघा बघा, सगळे तोंड बघा यांची सगळ्यांची कसे वैतागलेत.
कारण की
पब्लिक तिथून यायला लागले. आता आला एक बाप्पा आलाय, बाप्पा आलाय, तुम्हाला दिसेल, लांबनं दिसला असेल, पण जवळला पण काढू आपण शूट.
तर घेतल्यास आहे.
जेवढे बाप्पाचे दर्शन दाखवता आले तेवढे दाखवले विसर्जन. तर आता बघूया, आज घरी जायला निघालेलो आहे. जाता जाता कुठले कुठले गणपती बाप्पा भेटतात. आणि लालबागचा राजा तर आपल्याला काय हे नाही, कारण की चार्जिंग लो झालेली आहे. चिंतामणी पण नाही भेटलाय. बघूया, ट्राय करूया.
काय करूया रस्त्यात बघ.
हा, ट्राय करूया रस्त्यात. ब्लॉगला कंटिन्यू बघा तुम्ही आणि शेवटपर्यंत राहा. चला भेटू मग. तर फायनली आम्ही आता आमच्या एरियामध्ये आलोय. आम्हाला लालबागच्या राजाचा आणि चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन झालं नाही आणि आम्ही बघा इकडे नाश्ता घ्यायला आलोय, पार्सल. आमचा ऋषी बघा दमलाय बिचारा, सकाळी काय रात्री 11 वाजेपासून गेलाय. <laughs> तर आपण ब्लॉगचा एंड इथेच करू. चला भेटूया मग पुढच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत bye bye, take care, love you all guys.